ATV न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात आदिवासी न्यूज वार्ता मध्ये परिसरातील क्रीडा, शैक्षणिक, राजकीय व इतरही घडामोडी. आता पाहुयात सविस्तर वृत्त. आदिवासी न्यूज वार्तासाठी नंदकुमार तोटेवाड.
नुकसान झालेल्या पिकाचे पंचनामे करणे सुरू असून शेतकऱ्यांनी घाबरून जाऊ नये, सरकार आपल्या पाठीशी आहे. मुख्यमंत्री महोदय देवेंद्र फडणवीस यांच्याशी या नुकसानीबाबत माझे बोलणे झाले आहे. ज्या शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे, त्या शेतकऱ्यांना जास्तीत जास्त कशी मदत करता येईल यासाठी मी प्रयत्न करीन. तसेच कुठलाही शेतकरी वंचित राहणार नाही यासाठी महसूल आणि कृषी विभागाला तशा मी सूचना दिल्या आहेत. महसूल आणि कृषी विभागाचे कर्मचारी संयुक्तपणे नुकसानीचे पंचनामे करत आहेत. नुकसानीचे पंचनामे तातडीने करा अशा देखील सूचना महसूल व कृषी विभागांना मी दिल्या आहेत. शेतकऱ्यांना सरकारकडून लवकरात लवकर कशी मदत मिळवून देता येईल यासाठी मी प्रयत्न करत आहे, असे आमदार भीमराव केराम पूर परिस्थिती पीक नुकसानीचा आढावा संदर्भात ते बोलत होते.
अतिवृष्टी झाल्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये शेतीचं नुकसान या ठिकाणी झालेलं आहे. विशेषतः पैनगंगेच्या तीराच्या शेजारी असलेले संपूर्ण शेतकरी आणि पहाडी भागामध्ये असणाऱ्या शेती आणि शेतीच्या लगत असणाऱ्या छोटे मोठे ज्या नद्या होत्या, त्या नद्यामध्ये अतिवृष्टी झाल्यामुळे त्याला पूर आल्यामुळं जे मुख्य नदी जी आहे आपली पैनगंगा, त्या पैनगंगेकडे जाण्यासाठी आणि त्या पैनगंगेने त्या नदीला आलेलं पूर, या छोट्या नद्यातला पूर त्यांनी स्वीकारलेला नसल्या कारणाने दाब मारल्याची परिस्थिती त्या ठिकाणी निर्माण झाली. आणि म्हणून ह्या पाणी सदृश असलेल्या सकल भागामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांचं त्या ठिकाणी प्रचंड नुकसान झालेलं आहे. बहुतांशी जमिनी त्या ठिकाणी खरडून गेलेल्या आहे. संपूर्ण पिकं त्या ठिकाणी जमिनीवर त्या ठिकाणी पडलेले आहेत. आणि म्हणून मागच्या 16 आणि 17 या 2 दिवसामध्ये मी किनवट आणि माहूर भागातल्या तहसील आणि महसूल तहसील कार्यालयाचे सर्व अधिकारी, कृषी विभागाचे अधिकारी, संपूर्ण यंत्रणा सोबत करून हा प्रवास केला. प्रचंड प्रमाणामध्ये नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना त्यांच्या या दुःखाच्या याच्यामध्ये सहकार्य सरकारकडून त्या ठिकाणी निश्चित मिळणार आहे. आणि परंतु जे बाधित झालेल्या शेतकऱ्यांचं जे मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे, त्यांचं जास्तीत जास्त त्यांना आर्थिक मदत कशा पद्धतीने मिळवून देता येईल, अशा पद्धतीचे कुठलाही शेतकरी वंचित राहणार नाही याच्यासाठी प्रशासनाने रीतसर चांगल्या पद्धतीने त्या ठिकाणी संयुक्त महसूल आणि कृषी विभागाकडून त्या ठिकाणी सर्वे करून, पंचनामे करून तसा अहवाल त्या ठिकाणी सादर करण्याचे आम्ही निर्देश या ठिकाणी दिलेले आहेत.
त्याच्यामध्ये काही शेतकऱ्यांच्या तक्रारी होत्या की बाधित झालेल्या शेतकऱ्यांचा मावेजा कमी मिळतो, काही लोकांना सरसकट म्हटल्यानंतर सगळ्यांना मिळतो अशा पद्धतीची तक्रार होती. परंतु वर्गवारी करून त्या ठिकाणी ज्यांचं पर्सेंटेजमध्ये जास्त बाधित झालेलं आहे अशा पद्धतीची नोंद सुद्धा त्या ठिकाणी घेतल्या जावी. एकूण झालेला सर्वे आणि पंचनामाचा एकूण अहवाल शासनाला सादर करण्याच्या अगोदर ग्रामपंचायत स्तरावर ही संयुक्त ग्रामपंचायत स्तरावर प्रसिद्धी करावी. काही त्रुटी असतील, लोकांच्या तक्रार असतील, परत एकदा शहानिशा करून अधिकाधिक आमच्या बाधित झालेल्या शेतकऱ्यांना त्यांचं आर्थिक नुकसानीचं मावेजा कशा पद्धतीने त्या ठिकाणी मिळवून देता येईल, त्यांना सहकार्य करता येईल अशा पद्धतीचा प्रयत्न मी या ठिकाणी करणार आहे. तशा प्रशासनाला सूचना दिलेल्या आहे. आणि म्हणजे अतिवृष्टी हे नैसर्गिक संकट आहे, त्या नैसर्गिक संकटामध्ये तुम्ही आम्ही सगळेच बाधित आहोत, त्याला घाबरून जाण्याचं कारण नाही. सरकार आपल्या पाठीशी आहे. निश्चितच या दुःखाच्या प्रसंगी सुद्धा सरकार आपल्याला या ठिकाणी सहकार्य करेल ही खात्री आपण शेतकऱ्यांनी या ठिकाणी बाळगावी आणि या संकटाला समोर जावी अशा पद्धतीचे असणारे आवाहन सुद्धा आम्ही सगळ्या शेतकऱ्यांना या ठिकाणी केलेलं आहे. निश्चितच या विभागाचं लोकप्रतिनिधी म्हणून संपूर्ण किनवट माहूर भागामध्ये आता उद्या 2 दिवसामध्ये परत आणखी इस्लापूरचा जो परिसर असेल, इकडचा वानोळा आणि तो भाग परिसर आहे, खालचा मारेगावचा मांडवीचा परिसर, काही भाग माझं फिरणं राहून गेलेला आहे, त्याही भागामध्ये आता मी 2 दिवसामध्ये प्रवास करणार आहे आणि संपूर्ण यंत्रणा बाधित झालेल्या शेतकऱ्यांचे पंचनाचे काम त्या ठिकाणी सुरू केलेलं आहे. आता आणखी ताबडतोब एक तासाभराने तहसीलमध्ये मी बैठक घेऊन तशा पद्धतीचे आणखी पुन्हा मी आढावा घेण्याचा या ठिकाणी प्रयत्न करणार आहे. निश्चितच आपल्या शेतकऱ्यांना या ठिकाणी त्याची नुकसान भरपाई मिळेल.